नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मराठी मालिका आणि नाट्यविश्वातील एक उत्तम अभिनेत्री म्हणजे लीना भागवत. लीना यांनी आजवर विविध भूमिका साकारून प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. त्यांच्या अभिनयाचे अनेक जण फॅन आहेत. आज बावीस जानेवारीला लीना यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने जाणून घेऊया एक खास किस्सा. कोणत्याही कलाकाराच्या आयुष्यात प्रेक्षकांचं मनोरंजन की वैयक्तिक आयुष्य हे निवडण्याची वेळ येतेच. कितीतरी वेळा वैयक्तिक दुःख बाजूला ठेवून प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी कलाकार सज्ज झाले आहेत. याचे अनेक किस्से आहेत. शो मस्ट गो ऑन असं म्हणत आईचा मृत्यू झाला ही बातमी समजली असतानाही लीना यांच्यावर नाटकाचा प्रयोग करण्याची वेळ आली. लोकशाही मराठी या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत लीना यांनी ही आठवण सांगितली. त्या म्हणाल्या, माझी आई काही दिवसांपूर्वीच मे महिन्यात गेली. माझ्यासाठी खूप कष्टकारक नाही म्हणणार, पण मी मला नको असलेला काळ होता तो. माझी आई आजारी होती आणि मी तेव्हा नाटकाच्या दौऱ्यावर होते. जेव्हा मी तिच्याशी बोलत होते आणि साडेतीनला आमचा प्रयोग होता. मी गोव्यात होते, पणजीला. पूर्णपणे भरलेलं थिएटर आणि माझ्या बहिणीचा फोन आला. माझं असं झालं की ताईला जर माहिती आहे मी प्रयोगात आहे आणि एक तास पण उर उरला नाही आहे प्रयोग सुरू व्हायला, तर ती फोन का करते? कारण जनरली आई आणि ताईला माहीत असायचं आणि त्या मला डिस्टर्ब करायच्या नाहीत. नेमका मंगेशच्या फोनवर फोन मी बघितल्यामुळे मी फोन उचलला. हां ताई असं मी उत्तर दिलं. त्यावर ताई म्हणाली, तू उचललास बाळा, मला काहीतरी विचित्र वाटलं. मी विचारलं काय झालं? त्यावर ताईने विचारलंच की झाला का प्रयोग? मला समजलंच नाही ती असं का बोलली. तर मी म्हटलं नाही तर छान कर प्रयोग, पण आई गेली. मला ते झेपलंच नाही. मला खूप रडू आलं. हृदयाच्या जवळच्या व्यक्ती किंवा हृदयाचं स्वतःचं हृदय जाणं म्हणजे काय असतं ते सगळं मला झालं. मी रडले, मोकळी झाले आणि मेकअपला बसले. एंट्री घेण्याआधी मंगेशने मला सांगितलं की एंट्री घेण्याआधी एवढी काळजी घे, तुझ्या मनात काय चाललंय ते प्रेक्षक ते प्रेक्षकांना कळून देऊ नको. लीना यांनी आमने सामने, गोष्ट तशी गमतीची, इवलेसे रोप अशा नाटकांमध्ये काम केलं आहे.